अगं लक्ष कुठे आहे तुझं? दोनदा म्हटलं भाजीचं भांडं इकडे दे. सासूबाई सायलीला म्हणाल्या. सॉरी आई, लक्षच नव्हतं. थोडं अवघडल्यागत सायलीने सासूबाईंच्या ताटात भाजी वाढली. सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं जेवण आटपून सायली आणि सासूबाई जेवायला बसल्या होत्या. पण लक्ष मात्र सतत दाराकडे होतं. आज तिचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. सायलीचा सायलीच्या लग्नाला चार महिने झाले होते. सासर माहेर गावातच असल्यामुळे माहेरी राहायला जाणे झालेच नव्हते. उभ्या उभी भेटायला जायचं आणि परत यायची. तिने ठरवले होते दिवाळीला मस्त पंधरा दिवस राहायचे. आईला फोन करून सांगून ठेवलं होतं की लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी भावाला घ्यायला पाठव. सायलीची पहिली दिवाळी होती म्हणून सासूबाईंनी महागडी साडी घेतली होती. सायलीने लक्ष्मीपूजन जोडीने केले. सासूबाईंच्या मदतीने सगळे पदार्थ, फराळाचे पदार्थ केले होते. खूप उत्साहाने सगळं करत होती. लक्ष्मीपूजन आटोपलं की आपल्याला माहेरी जायला मिळणार आणि मस्त पंधरा दिवस राहणार या विचारानेच ती आनंदी होती. लक्ष्मीपूजन आटोपलं, जेवण करून झोपायला गेली. तेवढ्यात तिचा नवरा विनय बेडरूममध्ये आला. काय करतेस? कपडे पॅक करून कुठे चाललीस? अहो, भाऊबीजेला माहेरी जायचं आहे मला. कधी उद्या? राज येईल घ्यायला. एवढी मोठी बॅग किती दिवस थांबणार? अहो, लग्नापासून राहायलाच नाही मिळालं. आता राहील म्हणते थोडे निवांत. आम्ही कसं राहायचं तुझ्याशिवाय राणी? मागून तिला मिठीत घेत विनय म्हणाला. तुम्ही पण चला ना सोबत. स्वतःला मिठीतून सोडून लाडाने सायली म्हणाली. नको गं, इतके दिवस मी काय करू तुझ्या माहेरी? तू जा, तुला जेव्हा यायचं तेव्हा फोन करशील. सायलीने आपली बॅग पॅक करून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. उत्साहाने पटापट कामे करू लागली. नाश्ता, चहा, स्वयंपाक सगळं दहा वाजेपर्यंत आवरलं. विनय घ्यायला यायचं आश्वासन देऊन जेवण करून ऑफिसला निघून गेला. सायली आतुरतेने वाट पाहू लागली. दहा दहा वेळा हॉलमध्ये जायची. गेटचा आवाज आला की दार उघडून बघायची. काय गं, का अशी आत बाहेर करतेस? काही पार्सल वगैरे येणार आहे का? काही ऑनलाईन मागवलं का? नाही आई. तिला अवघडल्यासारखं झालं आणि आतमध्ये निघून गेली. सासऱ्यांना जेवण वाढलं. एक कान सारखा दाराकडे होता. शेवटी सासू सुनेचे जेव सासू सुनेने जेवायला घेतलं. जेवण करताना पण तिचं लक्ष सारखं दाराकडे होतं. तेवढ्यात बेल वाजली. सायली ताडकन जेवणाच्या ताटावरून उठली आणि दार उघडायला जाऊ लागली. बाबा आहेत ना हॉलमध्ये, उघडतील ना दार? सासूबाईंनी असं म्हणताच ती परत जेवायला बसली.
सासऱ्यांनी दार उघडलं. अरे राज, तू ये ना. म्हणूनच सकाळपासून दाराकडे लक्ष आहे वाटतं. तू सांगायचं नाही का भाऊ येणार म्हणून? सासूबाई सायलीला म्हणाल्या. सायली काहीच बोलली नाही. राज जेवतो का? सासूबाईंनी डायनिंग रूममधूनच राजला विचारले. नाही आई, घरूनच जेवण करून आलोय. राजचं चहापाणी झालं. राज, कसं काय येणं केलं? अहो आई, सायलीला घ्यायला आलो. ताईने सांगितलं नाही का तुम्हाला? नाही, ती काहीच बोलली नाही. काय गं सायली, सांगायचं नाही का? सायली म्हणाली, काय त्यात सांगायचं, दिवाळीला माहेरी जातातच मुली. अगदी तोंडाशी आलेलं वाक्य सायलीने मनात बोलून गेली. तू आता कशी जाऊ शकतेस? उद्या मेघाताई येणार आहे. भाऊबीजेला नणंद घरी येईल आणि तू माहेरी जाशील? तशीही माझी लेक नेहमी नेहमी येत नाही. दिवाळीला चार चार दिवस राहते. तिला येऊन जाऊ दे, नंतर जा आणि चांगली पंधरा दिवस राहा. राज, चार दिवसांनी विनयसोबत पाठवते सायलीला. राज सायलीचा लहान भाऊ, बिचारा काय बोलणार? ठीक आहे ताई, येतो मी. सायलीला सांगून जायला निघाला. बहिणीच्या डोळ्यातून अश्रू त्याच्या नजरेतून लपले नव्हते, पण तो काही करू शकला नाही. सायली हिरमुसून आपल्या रूममध्ये निघून गेली. बायको माहेरी गेली म्हणून विनय थोडा उशिराच बाहेरून जेवून आला. आई, मी जेवत नाही गं, असं म्हणून तो झोपायला बेडरूममध्ये गेला. रूममध्ये जाताच तो एकदम दचकला. अगं तू माहेरी जाणार होतीस ना? उद्या ताई येणार म्हणून नको जाऊ म्हणाल्या. ताई गेल्यावर जा म्हणाल्या. अगं पण ताई आपल्या माहेरी येते तर तू तुझ्या माहेरी जायला नको का? चल मी आईशी बोलतो. नको हो, जाऊ द्या, जाईल मी नंतर. नवऱ्याकडे तक्रार केली म्हणतील, उगाच मतभेद नको. सायली, किती समजूतदार आहेस गं तू. पण कधी आपल्या हक्कासाठी बोलावं लागतं. नवऱ्याने मध्ये बोलू नये असं वाटतं ना तुला, तर तू स्वतः उत्तर द्यायला शिक. सायलीचा हात हातात घेत विनय म्हणाला. असू द्या, चार दिवस तर राहणार आहेत ताई, नंतर जाईन मी निवांत. वरून जरी सायली अशी बोलत असली तरी ती मनातून दुखावली होती. दुसऱ्या दिवशी नणंद माहेरी आली. भाऊ, वहिनी, आई सगळ्यांसाठी गिफ्ट आणले होते. सायली पाणी घेऊन आली. अगं तू माहेरी नाही गेलीस, पहिलीच दिवाळी ना तुझी. ताई तुम्ही येणार होता ना, मग काय झालं? घरी आई बाबा विनय आहेत ना. अगं मीच नाही म्हटलं. आता तू इतक्या दिवसांनी येणार म्हटल्यावर वहिनी घरी नको का? अगं आई, मी माहेरपणाला आले तसं तिलाही माहेरपणाला जायचं असेल ना? मी कुठे नाही म्हणते, तू गेल्यावर जा म्हटलं. ठीक आहे. सायली, मी माहेरपणाला आली, मस्त तुझ्या हातची कॉफी कर बरं.
सायली कॉफी करायला आत गेली. आई जाऊ द्यायचं ना तिला माहेरी. आता इतके दिवस तीच होती का माझं माहेरपण करायला? तू आहेस ना, मग कशाला हवी ती? उगाच तिला महत्त्व देतेस. जाऊ दे तिला, आपण मस्त एन्जॉय करू चार दिवस. अगं ती असली की आपल्याला मोकळं नाही वागता येणार, हळू आवाजात मेघा आईला सांगत होती. सायली कॉफी घेऊन आली. सगळे कॉफी पीत होते. तेवढ्यात विनय पण ऑफिसमधून आला. अरे विनय, सायलीला माहेरी पोचवून ये बरं, मेघा विनयला म्हणाली. ताई, आई नाही म्हणते गं. मी कशाला नाही म्हणते? ताई आल्यावर जा म्हटलं. ताईची भेट झाली ना? सायलीला आता पोचवून ये. जा गं, तयारी कर.
मेघाची आयडिया मात्र आईला लागू पडली होती. सायली पटकन कपडे बदलायला आतमध्ये गेली. कपड्यांची बॅग तर आधीच भरलेली होती. सायलीला सोडायला मेघा बाहेर गाडीपर्यंत आली. ताई, कसा काय चमत्कार झाला गं? आई कशी काय तयार झाली सायलीला पाठवायला अचानक? ओ राज की बात है विनय, तुला नाही समजायचं. घी सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती है, हसतच मेघा विनयला म्हणाली. दोघेही बहीण-भाऊ हसू लागले. सायलीला काहीही समजलं नाही. ती त्यांच्याकडे पाहू लागली आणि विचार करू लागली की अशी काय जादू केली नणंदबाईंनी सासूबाईंवर की त्या माहेरी पाठवायला तयार झाल्या. कारण काहीही असो, माहेरी जायला मिळालं म्हणून सायली खुश होती आणि नंदेबद्दलचा आदर तिच्या मनात वाढला होता. सायलीला सोडून मेघा आतमध्ये आली. आई थोडी नाराजच वाटत होती. तिच्याजवळ बसत मेघा म्हणाली, आई काय झालं? काही नाही, चल स्वयंपाकाची तयारी करते. विनय पण जेवून येईल. मी करते ना मस्त मुगाची खिचडी. आपल्या लेकीच्या हातचं खाऊन तर बघ. दोन वर्षात छान स्वयंपाक शिकली मी. आईच्या हातात हात घेत समजवण्याच्या सुरात मेघा आईला म्हणाली. आई अगं एक लक्षात ठेव, असं बळजबरीने मानसन्मान मिळवता येत नाही. तू सायलीला थांबवलं होतं आणि तीही थांबली होती, पण मनात एक अढी निर्माण झाली होती तुझ्याबद्दल आणि माझी काही चूक नसतानाही माझ्याबद्दल सुद्धा. आई, नणंद भावजईचं नातंच असं आहे गं. आधीच नणंद म्हटलं की भावाच्या संसारात हस्तक्षेप करणारी असंच मत असतं मुलींचं, आणि काही घडलं की त्यात मत पक्कं होतं आणि मग उगीच नंदेचा द्वेष निर्माण होतो. तुला कळते ना मी काय म्हणते? हो गं, कळतंय. हे बघ, यानंतर तिला जेव्हा वाटतं तेव्हा जाऊ दे माहेरी. उगाच माझी लेक यायची आहे म्हणून थांबवू नकोस. अगं सुरुवातीला असते गं माहेरची ओढ. बघ आता तू जातेस का माहेरी? नाही ना? आता जावंसं वाटत नाही. आपण आपल्या संसारात रमलो की तेवढी ओढ नसते आणि आई-बाबा गेल्यावर माहेर नावालाच उरते. तेच म्हणते मी, म्हणून जाऊ.